नर्मदा परिक्रमा करताना रात्रीचे अनुभव अत्यंत खोल, रहस्यमय आणि आध्यात्मिक स्वरूपाचे असतात. रात्री नर्मदा किनाऱ्याने चालताना सगळीकडे खोल शांतता, झाडांची सळसळ, नर्मदेचा संथ प्रवाह आणि दूरवरून येणारी प्रार्थनेची मंद स्वर लहरी, ही सगळी अनुभूती मनाला गहिवरून टाकते. काहीजण सांगतात की रात्री चालताना एखादी अपरिचित पण सौम्य ऊर्जावान उपस्थिती त्यांना जाणवते. काही वेळा वाटेत एखादा योगी, साधू किंवा अनोळखी व्यक्ती येते, मार्गदर्शन करते आणि नंतर अदृश्य होते. रात्र म्हणजे अंतर्मनाशी संवादाचा काळ. त्यावेळेस मनातले विचार अधिक तीव्रपणे उमटतात. स्वतःशी प्रामाणिक संवाद होतो, अश्रू येतात, शांतता लाभते आणि एक वेगळीच समाधीची जाणीव होते. काही ठिकाणी जंगलं, निर्जन रस्ते आणि प्राणीही असतात. त्या काळात विश्वास, संयम आणि नर्मदेवरची श्रद्धा यांची खरी कसोटी लागते. पुढील प्रवास वर्णन हे नर्मदे हर हर या पुस्तकातील आहे. या पुस्तकाचे लेखक जगन्नाथ कुंटे हे आहेत. एके दिवशी साधनेतून उठलो. साधनेत आज्ञा आली, नर्मदा परिक्रमा चालू कर. परिक्रमेविषयी काही माहिती नव्हती. कोणीतरी म्हणाले, गोनी दांडेकरांची कुणा एकाची भ्रमणगाथा वाच. म्हटले नको, ती कादंबरी आहे. आणि एकदा बोलताना ते म्हणाले होते, माझी परिक्रमा पूर्ण झाली नाहीये, मग कशाला वाचू? नाही वाचले. तेव्हा प्रसादचा नर्मदा विशेषांक प्रकाशित झाला होता, तो मात्र वाचला. त्यातील माहितीनुसार रास्तेवाड्यात राहणाऱ्या श्रीमती बर्वे आजींकडे गेलो. वय वर्षे 90, दृष्टी गेलेली, बसणे एकदम ताठ, एका फाटक्या पोत्यावर बसलेल्या, हातात जपाची माळ. मी नमस्कार केला. परिक्रमेचा विचार सांगितला. धारदार आवाजात म्हणाल्या, कोणाचे सल्ले ऐकत बसू नका, निघा. म्हणालो, आपले आशीर्वाद आहेत आशीर्वाद. नर्मदा माईला प्रार्थना करा, ती सांभाळेल. मी निघालो. वासुदेव निवासात येथे गजानन महाराजांचे दर्शन झाले. त्यांना नमस्कार करून सांगितले, परिक्रमेला चाललोय, आशीर्वाद असू द्या. त्यांनी हसून आशीर्वाद दिले. म्हणाले, परिक्रमा पूर्ण होईल, या. तिथून ब्रह्मर्षी दत्त महाराज कवीश्वरांच्या घरी. तिथे त्यांचे मोठे चिरंजीव डॉक्टर अशोक महाराजांना नमस्कार करून सांगितले, परिक्रमेला चाललोय, आशीर्वाद हवेत. हसले, प्रसन्न मुद्रेने म्हणाले, बरोबर कोण आहेत? म्हणालो, सद्गुरु कृपा आणि नर्मदामाई. आणि हसून आशीर्वाद दिले.
नव्या कोऱ्या नोटा हातात दिल्या, प्रसाद दिला. म्हणाले, भाग्यवान आहात. एके दिवशी पुन्हा वासुदेव निवास श्री योगीराज नारायण काका ढेकणे महाराज समोरच बसलेले होते. त्यांना नमस्कार. त्यांनाही सांगितले, परिक्रमेला चाललोय. म्हणाले, वरती जाऊन तुमच्या सद्गुरूंना नमस्कार करा, आमचे आशीर्वाद आहेतच, या. अजून किती आशीर्वाद हवेत? घरी बायकोला सांगितले, घर सोडून बेंबट्या मारत फिरण्याची माझी सवय तिला माहितीच आहे. संसार तीच चालवत आहे, मला तीच सांभाळते आहे, त्यामुळे मी निश्चिंत. बरं आहे म्हणाली. आणखी काय म्हणणार? साल 1999, 27 नोव्हेंबर. पत्नीला नमस्कार केला. तिच्याबरोबर कोपऱ्यावर श्री सिद्धनाथ स्टोअरचे श्री भिडे यांच्याकडे गेलो. तिथे गप्पा, चहा दोन तीनदा, सिगारेटचा धूर. त्यांच्या शुभेच्छा घेतल्या. त्यांची पत्नी सौ प्रतिमा म्हणजे आमच्या वहिनींनी गोड घारगे दिले, प्रवासात खायला घेतले आणि माझ्या बायकोने स्कूटीवरून इंदोरला जाणाऱ्या बसस्टँडवर सोडले. गाडीत बसवले. गाडी सुरू झाली. बायको घराच्या दिशेने भुर्र, मी इंदोरच्या दिशेने. अंगावर कोपरी, धोतर, सामानाची वळकटी. देहाने बसमध्ये, मनाने मी नर्मदाकाठीच होतो. नर्मदे हर हर. दुसऱ्या दिवशी सकाळी 6ला इंदोर मोरटक्का, मोरटक्क्याहून ओंकारेश्वर. दुपारपर्यंत ओंकारेश्वरला पोहोचलो. ओंकारनाथांच्या डोंगरावर पोहोचलो. तिथे श्री सुधाकरशास्त्री जोशींना भेटलो. त्यांनी कपभर दूध दिले. हे शास्त्रीबुवा मूळ मराठीच. मराठीतून चौकशी. मग स्नान करून संध्याकाळपर्यंत घाटावर हिंडत वेळ काढला. भिडेवहिनींनी दिलेले घारगे खाल्ले. हॉटेलात चहा प्यायलो. रात्री शास्त्रीबुवा म्हणाले, झोपा गच्चीत. अंगाखाली जुने कांबळे, अंगावर फाटकी भोके भोके पडलेली लाल शाल. थंडी खूप. देवळावरच्या गच्चीत उंचीमुळे वारा भणाणलेला. त्यामुळे थंडीत कुडकुडत वाऱ्याची मस्ती मस्तवालपणे अनुभवत होतो. मजा येत होता. अशा थंडीत झोप लागणे शक्य नव्हते. मी सिगारेट ओढतो निशंकपणे. त्या वाऱ्यात काडेपेटीच्या काड्या वाऱ्याशी झुंज घेत होत्या. शेवटी एकीने तग धरला. सिगारेट कशीबशी पेटली. झुरका मारला की ठिणग्या इस्तव उडू लागला. लोहाराच्या भत्त्याची आठवण झाली. लताबाई गाऊ लागल्या, ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. कांबळ्यावर पडल्या पडल्या आकाशाकडे नजर खिळून राहत होती. रात्र अंधारी होती. चांदण्यांचा खच पडला होता. चंद्राची कोर कुठे लपली होती कळत नव्हते. डाव्या बाजूला प्रशस्त वाडा, राजवाडा स्वप्नात आल्यासारखा शांत निद्रेत उभा होता. मानधाता शिवभक्त राजा, त्याचा हा राजवाडा. खाली नर्मदेचा चांदीचा प्रवाह शांत, गंभीरपणे अखंड चांदण्यांची चंद्रफुले घेऊन वाहतोय.
मध्येच शास्त्रीबुवांचा खणखणीत भाषेतला उपदेश आठवतोय. ते म्हणाले, हे बघा स्वामी, हजारो लोकांनी परिक्रमा केल्या आहेत. कुठं हिंडता फिरता एखाद्या गावात महंत म्हणून बसले, लोक थांबवतात, प्रेमानं आग्रह करतात, राहा म्हणतात इथेच, शिधा पैसा देतात, राहायला कुटी बांधून देतात आणि मग हळूहळू बुवाबाजीचा धंदा चालू होतो. सावध राहा. भक्तीचा बाजार चालू आहे. अध्यात्माची दुकानदारी थाटून स्वतःला साधू संत महात्मा म्हणून घेणारे चौकडे आहेत. कोणाला पोटापुरतं मिळतं, कुणी करोडोंनी कमवतायत. शहाणे असाल तर कुठे मुक्काम करू नका. नर्मदा मैया कुणाला उपाशी ठेवत नाही, ठेवलं तर भुकेची जाणीव ठेवत नाही. श्रद्धेनं राहा. माईलाच सर्व काळजी आहे. तिच्या इच्छेनं जे मिळेल ते प्रेमानं घ्या. ती सुखात ठेवते. निश्चिंत परिक्रमा करा. पूर्वीपासून पायाला कापडं चिंध्या बांधून सुद्धा लोक परिक्रमा करायचे. तेव्हा फारच चटके बसले, काट्याकुट्यानं जखमा झाल्या तर रबरी स्लीपर घालायला हरकत नाही. उगाच अहंकारानं अमुकच करीन तसाच चालीन असं करू नका. परिक्रमा पूर्ण होणं महत्त्वाचं. कुठं कुठं तयार जेवणही मिळेल. नर्मदा माईला एकदा सांगा, प्रार्थना करा. नर्मदा मैया परिक्रमा सुरू केली, आता तूच या लेकराला सांभाळ, ती सांभाळेल. पहाटे उठलो, झोंबणाऱ्या वाऱ्याचा निरोप घेतला. नर्मदेचा पूल ओलांडून आल्याड आलो. टपरीत चहा प्यायलो. सुलभमध्ये शौच मुखार्जन केले. तेवढ्यात मला शोधत शास्त्रीबुवांनी पाठवलेले एक गुरुजी आले. त्यांनी मुंडन करायला सांगितले. दाढी मिशा डोई सफाचट. भयान थंडी. उघडा बंब. न्हावी. न्हावीदादांनी वस्त्रा काढला. बिनधारेचा वस्त्रा, खडबडीत पाते. उगीच डोक्यात पाणी नुसते चोळले. मान खाली वाकवली आणि डोक्यावरचे शिपतर कापायला सुरुवात. शिरच्छेद केला असता तर वेदना कमी झाल्या असत्या असे वाटले. हैराण झालो. डोके हुळहुळत होते. डोके तासणे म्हणतात ते हेच. मग नर्मदेत स्नान, संकल्प पूजा, पंचकन्या पूजा. पंचकन्या म्हणजे 5 आदिवासी छोट्या मुलींची नर्मदा समजून पूजा करायची, त्यांना दक्षिणा द्यायची, कढाई करायची आणि सगळ्यांना भरपूर शिरा खायला घालायचा. कढईत शिरा करायचा म्हणून फक्त त्याला कढाई म्हणतात. या कल्पकात नर्मदामाई कुमारी आहे, आदिवाहिनी आहे. तिच्या काठावरच्या आदिवासींवर तिची फार माया, म्हणून आदिवासी मुलींचीच पूजा. पूर्वीच्या एका कल्पांतात ती विवाहित आहे. नर्मदा पुराणात तिच्या वेगवेगळ्या कथा आहेत. पूजा केली, नमस्कार करून आशीर्वाद घेतला.
परिक्रमा जिथून सुरू करायची तिथल्या नगरपालिकेतून किंवा गाव प्रमुखाकडून प्रमाणपत्र म्हणजे ओळखपत्र घ्यायचे. त्यावर तुमचे नाव, गाव, दिनांक, पत्ता असतो. निरनिराळ्या गावी शिधा देताना लोक प्रमाणपत्र मागतात. त्यावर स्थानिक शिक्का मारतात. तुम्ही अधिकृत परिक्रमावासी झाल्याची ती खूण. अनेक गुन्हेगार, फरारी, चोर, डाकू दाढ्या वाढवून परिक्रमेत शिरतात, लपून प्रवास करतात. म्हणून कधी पोलीसही संशय आल्यास प्रमाणपत्र पाहायला मागतात. म्हणून हे आवश्यकच आहे. गुरुजींनी पालिकेतून प्रमाणपत्र काढून दिले. त्यांची दक्षिणा दिली. वळकटी उचलली. त्यांनी आवाज दिला, नर्मदे हर. मी पण हाळी दिली, नर्मदे हर, आणि पुढचे पाऊल पुढे टाकले. मनात म्हणालो, मैया आता स्वाधीन आहे, जवळ घे. अपराध घडला तरी दूर करू नकोस. सद्गुरूंनी तुझ्याकडे सोपवले, आता फक्त तुझाच. प्रदक्षिणा देवाला उजव्या हाताला ठेवून करायची म्हणून माईला उजव्या हाताला ठेवून चालू लागलो. 10-15 मिनिटांनी मार्कंडेय संन्यासाश्रम सोडून पुढे गेलो. चालत राहिलो. अंदाजे 12-1चा सुमार असावा. वृत्तीने अवलिया असलो तरी संसारात राहिलेलो. पण तरी कोणाची आठवण नाही. आणि हे नेहमीचेच. घराच्या बाहेर पाऊल टाकले की दुनियेचा, प्रपंचाचा संबंध संपला. हे जग वेगळे, ते जग वेगळे. आपल्याच मग्न अवस्थेत पाय पुढे पुढे चालतायत. खाली ठेचा लागतायत. दगडधोंडे, रेती, कुठे चिखल, हिरवे गवत. पायाला काटा वेदना देतो. हिरवे गवत मऊ गुदगुल्या करते. पण जास्त सुख नाही, जास्त दुःख नाही. थोडासा सर्वांच्या पुढे, पण फार नाही. जाणीव आहे, नाही नाही. एवढ्यात सटकून आपटलो. वळकटी एका बाजूला, मी दुसऱ्या बाजूला. थोडेसे खरचटले. लुंगीसारखे नेसलेले धोतर झटकले. फार हसू आले. दगडाला ठेच लागून पडलो होतो. जरा बसलो, सिगारेट काढली, सणसणीत कश मारला. गांजेकसासारखा नजर एकाग्र झाली, कारण जिथे बसलो होतो तिथून पिवळ्या रंगाचा एक नाग सरसरत पुढे गेला. थोडे पुढे जाऊन थांबला. फणा काढला. दहा दहा पाहिले, पण भीती वाटली नाही. आपण एकटे नाही. उजव्या बाजूला नर्मदामाई आहे आणि सोबतीला नागराज आहेत. सोबतीचा आनंद आहे. व्हा मोर. उठलो, चालू लागलो. मात्र बाजूला चालण्यापुरतीही जागा मिळेना. कुठे उंचवटा, कुठे घळी, मातीचा ढिगारा, काटेकुटे चढ.
चढणीची वाट चढावी आणि पुढे एकदम खोल घळी. हैराण झालो. टेकाडे आणि ढासळलेल्या मातीची भगदाडे, दऱ्या घळी चालणे कठीण. मध्येच दगडधोंडे, पायाच्या चिंधड्या झाल्या. अंगावर झाडोऱ्याच्या फांद्यांनी बोचकारे ओढलेले. रक्ताच्या बारीक बारीक ओरखंड्यांची हातावर, पायावर, पोटऱ्यांवर झोंबती नक्षी, धुळीने भरलेले कपडे, दहा-दहा वळकटीसह घेतलेली लोळण, धोतराच्या चिंध्या झाल्या. अंदाजे 4 वाजले असावेत. दमून थकून, ठेच लागून शरीराची शिकण उमटलेली, शिणलेली अवस्था. चालता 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 पडता उठता नामस्मरण मात्र चालूच. आणि पुढच्या पावलात असा खाली कोसळलो. वरतून मातीचा ढिगारा ढासळला. म्हटले, वा माई. लहानपणी फार हुडपणा करायच्या सवयीमुळे आई खराट्याने झोडपून काढायची आणि रात्री कुशीत घेऊन समजूत काढायची. म्हणायची, लागलं का रे फार? किती छळतोस? इतका हुरडपणा बरा नव्हे. कधी रे शहाणा होणारेस? पण माई, अजून शहाणा झालो नाही. शहाणा होण्याची इच्छाही नाही. आपण आपले अनाडी आहोत तेच बरं. लहानपणीच वडील तीर्थरूप झालेले. दुसऱ्याच्या घरात उसंत नसलेली आई पहाटेपासून रात्री उशिरापर्यंत आई कष्टात भरडून निघायची. आणि मी कधीही शाळेचा अभ्यास केला नाही. मात्र भरपूर उनाडक्या केल्या. पण ओढ फक्त हिमालयाची. वेळी अवेळी घरातून पळून जायचो. कोणीतरी पकडून घरी सोडायचे. आई ठोकणार नाही तर काय करणार? पण माई, आईने खूप माया केली, त्यामुळेच तुझ्याजवळ आलो. आणि धोपटणे आणि ठोकणे तूही चालूच ठेवलेस. मी सुधारण्याची तुलाही आशा वाटते. सद्गुरूंनी डोक्यावर हात ठेवून शक्तिपात दीक्षा दिली. साधना छान सुरू आहे. पण त्यांनाही म्हणालो, सिगारेट खूप ओढतो, सोडायची इच्छा नाहीये. पण आपली जी आज्ञा असेल ती मी पाळीन, काय करू? ते म्हणाले, क्षुद्र भोग आहे, भोगून संपवा. मी निर्लज्ज भोग भोगतोय. पण असा मी एकटाच, फक्त मलाच त्यांनी ही सूट दिली का काय माहिती. सद्गुरूंनी कृपाही खूप केली आणि सुधारून तथाकथित शहाणे न होण्याचा माझा वसाही चालू आहे. म्हणून माई तुझ्याजवळ त्यांच्या आज्ञेने आलोय. धोपट, हाण, मार, पण तुझा म्हण, माझा हात सोडू नकोस. जे शहाणे झाले ते या मार्गावर कशाला येतील? वेडे असतील तुझे, तेच ना तुझ्याकडे येणार. हे वेड मजला राहू दे.
पुन्हा वळकटी शोधली. अंग सावरून उभा राहिलो. अंगावर दरदरून घाम येऊन गेला. घामाने आणि धुळीने अंगावर कवच तयार झाले. डोक्यावरच्या हुळहुळ्या जखमेवर धुळीने दाट थर दिला होता. चालू लागलो. काटाफाट्यातून चालताना चढण लागली. चढू लागलो आणि कानावर तुकोबाची अभंगवाणी. विचार आला, इथे मराठी भजन कसं ऐकू येतंय? वरती वरती आणि अर्थातच पुढे पुढे चालत राहिलो तर पुढे पुन्हा ढासळलेली माती, छोटीशी घळ आणि समोर एक झोपडी आणि मारुतीरायाची उघड्यावर शेंद्राने माखलेली मूर्ती. वा वा भैया, आवाज दिला. नर्मदे हर. तिकडून दोघांचा आवाज आला, नर्मदे हर, या महाराज. एक जण पंचविशीचा, दुसरा 15-16 वयाचा. छान उन्हाने रापलेला, कृष्ण रंग पंढरीनाथाचा. कपाळावर गंध, गंधावर काळ्या रंगाची बुक्क्याची खूण, डोक्यावरचे केस बारीक, अंगात कोपरी, गुडघ्यापर्यंत धोतर. एकाच्या खांद्यावर फावडे, दुसऱ्या धाकट्याच्या हातात गवत काढायचा विळा, गळ्यात तुळशीमाळा, नजर भोळी, मुखी तुकोबारायाचा अभंग. जवळ आलो. त्यांनी नर्मदेचे निर्मळ पाणी दिले. झाडाला टेकून बसलो. पाणी घुटक्या घुटक्यांनी चवीने पीत राहिलो. म्हटले, बुवा, पांडुरंगा इकडं कुठं? म्हणाले, आम्ही दोघं लातूरजवळचे. आळंदीला कीर्तन शिकलो. इथे नर्मदा किनारी मारुतीरायाचं देऊळ बांधून राहायचा विचार आहे. मारुतीराया आमचे लहानपणापासूनचे दैवत. जोर, बैठका, तालीम, खनन ही नित्य शरीर उपासना. वा भैया, माझीही हुप्पा हुय्या जय बजरंगा ही साधना. सगळेच हसलो. ते म्हणाले, महाराज, या मार्गानं कोणी येत नाही. भयंकर अडचणीचा रस्ता. ओंकारेश्वरापासून मोरटक्क्यापर्यंत लोक डांबरी रस्त्यानं जातात. ओंकारेश्वर ते मोरटक्का स्टेशन 12 किलोमीटर अंतर. त्यामुळे चालणं सुखकर होतं. तुम्ही फार अडचणीतून आलात. पहिल्याच दिवशी फार हाल करून घेतलेत. म्हणालो, पण किनाऱ्यानंच जायचं म्हणून थोडे कष्ट झाले खरे. त्यामुळे व्रतभंगाचं पाप नाही. पहिल्या दिवशीच माईनं थोडी परीक्षा घेतली, पण बडा मजा आला. सगळेच दात काढून हसलो. हाल झाले, पण मार्ग खरा धरला होता. त्यांनी जरा वेळानं काळा चहा केला. दूध कुठून आणणार म्हणून बिनदुधाचा काळा चहा. शरीराला, मनाला जरा तरतरी आली.
मारुतीरायापुढे बळकटी मांडली. लुंगी, लंगोट, पंचा, लोटा घेतला. खाली नर्मदेकडे अंघोळीला गेलो. वर परतून येताना लोटा भरून आणला. संध्याकाळच्या पूजा नित्यपाठाला बसलो. त्यांनी भाकरी भाजी बनवायला सुरुवात केली. आन्हिक आटोपले. कांबळ्यावर अंग टाकून पडलो. भाकऱ्या कुरकुरीत झाल्या होत्या. नाकाला ज्वारीचा खमंग वास येत होता. भाजी म्हणजे नुसता तिखटाचा जाळ. इथे वीज नव्हती, कंदील नव्हता, फक्त एक चिमणी. म्हणून लगेच जेवायला सुरुवात केली. एक घास खायचा आणि हू हू करीत पाणी प्यायचे. नाकाडोळ्यातून पाणी आले. भयंकर तिखट. जेवणानंतर जरा वेळ आळंदीच्या गप्पा, अभंग. हळूहळू डोळे पेंगाळू लागले. नामस्मरणात किती वेळाने झोपेत हरवलो समजले नाही. पहाटे उठलो. सर्व आटोपले. काळा चहा घेतला. दोघेही म्हणाले, राहा 4 दिवस. नाही बाबा, परिक्रमेत आहे, निघायला हवं. वळकटी बांधून पाठीवर घेतली. नर्मदे हर. तासभराने दूर पूल दिसू लागला. किनाऱ्यानेच चालत होतो, पण पाऊलवाट नव्हतीच. दगडधोंडे पायाला हाणत होते. धडपडत कसरत करत चालत होतो. दूरपर्यंत एक पाऊल काही सरळ चालणे नाही. हळूहळू मोरटक्क्याचे ठाणे जवळ आले. सुंदर प्रशस्त घाट. तिथेच स्नान केले. धुतलेल्या कपड्याचे पिळे खांद्यावर घेतले आणि रामाच्या देवळाकडे निघालो. जेवायची व्यवस्था महत्त्वाची. रामाचे देऊळ कोणी मराठी बाई सांभाळत होत्या. त्या म्हणाल्या, चहा देते, इथे फक्त बायकांचीच व्यवस्था आहे. बरं म्हणालो. चहा घेतला आणि निघालो. पलीकडे कृष्णाचे देऊळ लागले. सध्या ते संघवाल्यांच्या हाती आहे. नर्मदे हर म्हणालो. तिथल्या रा. सो. संघाच्या कार्यकर्त्यांनी हाकलून लावले. तिथून पुढे गेलो. एका झोपडीसारख्या जागेत राहणाऱ्या माणसाने नर्मदे हर म्हणून प्रेमाने हाक मारली. थाळीत तुरीच्या डाळीची आमटी आणि 2 जाड रोट्या ठेवल्या. कपडे तारेवर बाजूला वाळत टाकले. जेवता जेवता त्याने चौकशी केली, कोण कुठचे, परिक्रमा कधी चालू केली? सांगितले, पुण्याचा आहे. परिक्रमेचा आजचा दुसरा दिवस. तोही माहिती ऐकून म्हणाला, तुळतुळीत डोक्यावरून समजलंच, जेवा भरपूर. जेवलो. त्याने थाळी घासू नका सांगितले. म्हणाला, तुम्ही पंडित आहात, आम्हाला सेवा करू देत. नर्मदेच्या किनारी किंवा मध्य प्रदेशात सगळ्या ब्राह्मणांना पंडित म्हणतात. पांडित्याचा आणि माझा काही संबंध नाही, पण ठीक आहे, पंडित तर पंडित, जगन्नाथ पंडित. कपडे वाळवलेच होते, वळकटीत घातले. उभा राहून नर्मदे हर म्हणालो. तर हा सद्गृहस्थ म्हणाला, थोडी विश्रांती घ्या, उन्हानं सगळं पेटलंय. हसलो, म्हणालो, बाबा, उन्हापावसाचा काही त्रास नाही, निघतो. निघालो.
संध्याकाळच्या आधी म्हणजे सूर्यास्त व्हायच्या आधी थांबावे लागते, नियम आहे. आता चालायला बरे वाटत होते. सगळे एकदम हिरवेगार लुसलुशीत गवत पायाखाली. मस्त मोकळी गार हवा. आजूबाजूला टिटव्यांची ओरड आकाशाला छेडत होती. एका बारक्या ओव्हाळातून चालताना चुकून पाय घसरला. सटकन घसरून अचूक समेवर धाडदिशी यावे तसे वाटले. झटका अचानक बसल्याने शरीर जरा हलले. मनात मुकेशचे गाणे आले, गिरके संभलना मुश्किल है. छोटा अली नावाचे गाव आले. पांढऱ्या दाढीमिशावाल्याने सांगितले, यहाँ आसन लगाव. आसन लावले. म्हणजे काय केले तर जिथे आपण बसायचे, झोपायचे ती जागा, त्या जागेवर आपले सामान ठेवायचे, त्याला आसन लावणे म्हणतात. कांबळे अंथरले. ही जागा फार उंचावर होती. नर्मदा खोल दूर वाहत होती. स्नानाला गेलो. भरपूर वेळ लोट्यावर लोटे अंगावर घेतले. कपडे बदलले, म्हणजे फक्त लंगोटी लावली आणि अंगावरची लुंगी कोपरी पिळून खांद्यावर टाकली. आसनावर आलो. उदबत्ती लावली. धुराच्या रेषा हवेवर खेळू लागल्या. डोळे मिटले. पूजा म्हणजे माझी मानसपूजा असते. डोळे मिटले की सगळेच साग्रसंगीत. मानसपूजेचा आनंद हा अगदी भारून टाकणारा दिव्य आनंद. जेव्हा डोळे उघडले तेव्हा चकित झालो, कारण भोवती ही गर्दी. नर्मदेची मोठमोठ्याने आरती ऐकायची यांची सवय. माझा सगळा मूकसंवाद. म्हणाले, महाराजजी कहाँ से आये, कौन गाव, पंडित मालूम होते हो. नमस्कार प्रणाम झाले. शेजारी दोघे विस्तवावर जाड बाट्या भाजत असलेले. बाजूला तुरीची डाळ शिजते. म्हणाले, नर्मदे हर. महाराज चला प्रसादाला. थाळीत 4 बाट्या, डाळीचे पाणी, 2 तांबड्या मिरच्या. सगळे कुस्करून लगदा केला. चावण्याचा कंटाळा केला, कारण बाटी खाणे महा कंटाळवाणे. मध्य प्रदेशातल्या लोकांना त्याची सवय. आपण भाकरी पोळी खाणारी माणसे. बाटी खाणे म्हणजे मला संकटच. पण जेवलो. अन्न हे पूर्णब्रह्म. परिक्रमेत भोजन आस्वाद घ्यायचे असते. तिखट मसाला मिठाचे लाड नाहीत. चवीचे खाणे वर्ज्य. लोक म्हणाले, बाबा कुछ सत्संग करो. सत्संग करणे म्हणजे थोडे प्रवचन करायचे. ब्राह्मण दिसला की लोक गावकरी म्हणतात सत्संग करा. विवेक या विषयावर 15 मिनिटे अंदाजे बोललो. लोक म्हणाले, बहुत बढिया, आणखी बोला. मनात विचार केला, विवेक या विषयावर अधिक बोलणे म्हणजे अविवेक. हसलो.
अंधार आसमंतात हातपाय पसरत होता. मी मुकाट डोळे मिटले. ध्यानाला बसलो. अर्धवट जागृत अवस्थेत समजत होते की गर्दी ओसरते आहे. केव्हातरी कांबळ्यावर अंग हळूच नकळत आडवे झाले. मनात खोल नामस्मरणाची चिपळी वाजत होती. झुंजूमुंजूत उठलो. आवरले. चालू पडलो. असेच रोज दमदार चालणे. रोज 15-20, 25 किलोमीटर चालणे. नावडी टोला गावी आलो. समोर नर्मदेच्या पल्याड प्रशस्त घाट. कुतूहलाने एकाला विचारले, समोरचं गाव कोणतं? तो म्हणाला, म्हैसर. नंतर समजले, महेश्वर. अहिल्याबाई होळकरांचे महेश्वर. पण त्या बाजूला जायला अजून खूप वेळ आहे. इथे 5-6 जण होशंगाबाद जवळच्या खेड्यातले परिक्रमावासी भेटले. ते म्हणाले, राहा आमच्याजवळ, जेवणाची सोय करू, सत्संग करा. जेवण झाल्यावर वळकटी उचलली आणि नर्मदे हर. किनाऱ्याने चालता चालता एक भेटला, म्हणाला, स्वामी बन्सी है क्या? ना बाबा, इथं कुठं बन्सी, वाजवता पण येत नाही. तो म्हणाला, बासरीविषयी नाही विचारत, बन्सी म्हणजे चिलीम आहे का? माझ्याकडे गांजा आहे. थोडी खेचली असती, एखादा दम मारला असता. म्हणालो, नर्मदे हर, गांजा नाही ओढत. तर म्हणाला, बिडी घ्या. नको म्हणालो, चालत राहिलो. नर्मदा किनारी खूपदा बिडी, तंबाखू, गांजाचा आग्रह होतो. म्हणतात, थोडी सेवा घ्या, सेवेची संधी द्या. तिथले रिवाज. परिक्रमावाले सहजी नाही म्हणत नाहीत. मीही चहा किंवा सिगारेट घेतोच. बदनामीपुरते व्यसन ठेवायला काय हरकत आहे. धूम्रानंद घेत चालू लागलो. चालता चालता राजाघाट गावी आलो. तिथे बाजूच्या छोट्या शिवमंदिरात आसन लावले. नर्मदेवर स्नान करून नंतर दत्त मंदिरात आलो. हे फार मोठे दत्त मंदिर होते. इथे भिंतीवर श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामींचा फोटो पाहिला. डोळ्यात पाणी आले. एकदम आपले कोणी भेटल्याचा आनंद झाला. पुजारी जरा परिक्रमावाल्यांना दूर ठेवतात, कोणी काही मागितले तर? पण गावातले लोक सदावर्त देतात. पण रात्री एकाने बाटी आणि डाळीचे पाणी दिले. पोटाची व्यवस्था झाली. पुढे एका गावी वैष्णवाचे राम मंदिर लागले. तो म्हणाला, पुढं शूलपाणीचं जंगल लागणार, चीजवस्तू लुटणार, काही पैसे सामान ठेवायचं असेल तर ठेवा. शूलपाणीपासून बाहेर पडल्यावर पलीकडच्या किनाऱ्यावर जाल, चिखलदरा गावी, तिथे नावाडी सामान आणून देईल, त्याला काय 15-20 रुपये द्या. सामान काही ठेवायचे नव्हतेच, लुटणार तर लुटू देत, आपले आहे काय.